नमस्कार, मी कैलास पवार, भूमी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संस्था. खऱ्या अर्थानं ही सामाजिक संस्था आज विधवा निराधार महिला असतील, त्याच्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या अपत्य असतील, त्यांच्या गरजू मुलींसाठी ही संस्था अत्यंत म्हणजे निस्वार्थ भावनेने खूप जोमानं काम करत आहे. आणि या संस्थेत असंख्य लोक आज वेगवेगळ्या स्तरावरून ते लोक आज याच्यामध्ये सहभागी होत आहेत. त्याचंच एक आता आजचं एक जे उदाहरण आहे, आदर्श उदाहरण म्हणता येईल. कारण ज्ञानोबा अप्पाराव वाघमारे, ज्ञानोबा अप्पाराव वाघमारे हे मिस्त्री काम करतात आणि अक्षरशः त्यांनी आजचं या ज्या संस्थेसाठी जे काय मुलांना वरती टॉयलेट कमी पडत होते, तर टॉयलेट बांधून देण्यासाठी आम्ही त्यांना एकदा बोलवलं, त्यांना ते काम दाखवलं. त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस इथली परिस्थिती बघितली, तर ही परिस्थिती बघितल्यानंतर त्यांनी अतिशय म्हणजे तो एक संवेदनशील एकदम हा अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणून त्यांनी तो समजला आणि आज त्यांनी हे काम अक्षरशः निस्वार्थ भावनेतून त्यांनी बांधून दिलं. आज 2 दिवसापासून त्यांनी येऊन ते पूर्ण काम वरती पूर्ण केलं आणि ते काम पूर्ण करून आज खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळा ते बसले आणि याच्यावरच ते थांबले नाही, तर याच्यासाठी देखील पुढं सुद्धा काय मदत करता येईल, कशा स्वरूपात अजून मदत करता येईल, अशी सुद्धा सद्भावना त्यांनी या प्रसंगी आज त्यांनी दाखवली. खऱ्या अर्थानं असे माणुसकी जपणारे लोक आज तळागाळापर्यंत म्हणण्यापेक्षा पावलोपावली मिळणं अतिशय गरजेचं आहे. आणि आज म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती आहे, आज मोलमजुरी करणारी व्यक्ती आहे. आज मोलमजुरी केली तर खऱ्या अर्थानं त्यांचं पोट चालायला अशी परिस्थिती आहे. नांदेडवरून ते आज पुण्याला इथं काम करण्यासाठी आलेले आहेत. आज मिस्त्री म्हणून ते काम करत आहे, स्वतःचं कुटुंब घेऊन ते इथं काम करत आहे. एवढ्या परिस्थितीत सुद्धा कुठेतरी दातृत्व करण्याची त्यांची इच्छा आज राहवली नाही आणि त्यांनी ते काम करून दाखवलं. म्हणून मी त्यांच्या या कार्याला खूप खूप सलाम, कारण एक मजूर सुद्धा कमी नसतो हे आज त्यांच्या आदर्श उदाहरणातून त्यांनी घालून दिलेलं आहे आणि आदर्श कार्यातून त्यांनी घालून दिलेलं आहे, मी असं म्हणेल. म्हणून मी त्यांच्या कार्याला खरंच सॅल्यूट आहे. जेवढं काम हे सगळे लोक भूमी फाउंडेशनचे करत आहे, तेवढंच काम यांचं सुद्धा महत्त्वाचं आहे असं मी म्हणेल, कारण त्यांच्या देखील कार्याला खूप खूप सलाम. आणि त्या निमित्ताने खऱ्या अर्थानं त्यांचा एक सन्मान आम्ही इथं करू इच्छित आहे आणि सन्मान करता करता त्यांना एक ग्रंथ सुद्धा देव माणसं म्हणून मी त्यांना आज देत आहे. तर तो ग्रंथ असा आहे का खऱ्या अर्थानं आणि एक म्हणजे तिरंगा सुद्धा. आज हे देशाच्या उभारणीसाठीच काम चालू आहे. आज आदर्श तरुण घडणं काळाची गरज आहे आणि आदर्श युवती ही घडवण्याचं काम ही भूमी फाउंडेशन करते. त्या कामात सुद्धा यांचा आज मोठा वाटा आहे असं मी म्हणेल. आणि हे देव माणसं हे पुस्तक मी त्यांना आज समर्पित, त्यांना पुस्तक भेट देतोय आणि या त्यांच्या कार्याला मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
Very good. द्या एक एक. Good, very good, very good. बाकी आरू तुझा, आरू जा. Thanks. चला, बाकीचे ते कोण राहिल्या जा. Thanks. Good, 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 very good. छान.